लोक म्हणता आळशी बायकोचं उ उत्तम उदाहरण म्हणजे खिचडी. चला तर मग तीच खिचडी मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय केलं मी, कुकरमध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी घातलं, ते तडतडलं की वरतून एक कांदा घातला. कांद्यानंतर लगेच चार पाच हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट केल्या त्या घातल्या. छान तळल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घातला बारीक कट केलेला. त्यानंतर एक शिमला मिरची, शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्ही घालत घालायचे तर घाला, नका घालायचे नका घालू, तुमच्या आवडीनुसार आहे. त्यानंतर बटाटा घातला, फ्लावर आणि शेवग्याची शेंग बा बारीक कट केलेली. त्यानंतर छान अशा भाज्या ज्या आहेत ना त्या थोड्याशा परतवून घ्यायच्या तेलामध्ये. त्यानंतर मसाले घालायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घाला. मी इथं लाल तिखट, हळद आणि काळा मसाला घातलेला आहे. इथं तुम्ही धनिया पावडर आणि गरम मसाला घातला तरी पण चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मीठ पण करू शकता. त्यानंतर हे संपूर्ण मसाले जे आहेत ना तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे, छान एक जीव करायचे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे एक अल्टीपलटी अल्टीपलटी करत राहायचं, म्हणजे एक जीव करत राहायचं आहे त्याचा. मसाल्याला छान म्हणजे सॉरी आपल्या हे जे फोडणी आहे ना त्याला छान तेल सुटलं की त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले दीड ग्लास तांदूळ आहेत, म्हणजे एक वाटी, छोटी वाटी असेल ना तर एक वाटी तांदूळ घ्यायचे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर लगेच ह्या सर्व मसाल्यामध्ये तांदूळ टाकायचे आणि एकजीव करून घ्यायचे, म्हणजे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं. छान एकत्र झालं की तुम्हाला याच्यामध्ये एक वाटी जर तांदूळ असेल तर तीन वाटे पाणी लागतं. तर मग छान असं तीन वाटे गरम पाणी टाकायचं, कोमट असेल तरी पण चालेल. तर पाणी टाकायचं आणि कुकरचे झाकण लावून ठेवायचं. बघू शकता आपली फोडणी एकदम मस्त दिसत आहे. चार शिट्ट्या करून घ्यायच्या मस्त एक पैकी कुकरला आणि मस्त चमचमीत अशी खिचडी जी आहे ना तर ती भा भाज्यावाली पुलाव खिचडी तुम्ही म्हणू शकता, खिचडी म्हणू शकता, चमचमीत खिचडी बनवून तयार होते. गरमागरम खिचडी पापड लोणचं याच्यासोबत तुम्ही सर्व करा. हॉस्टेलला कुठं राहत असाल किंवा घरामध्ये आई नसेल तर तुम्ही ही खिचडी बनवून पाहू शकता. नक्की बनवा आणि आवडली तर लाईक करा.